रामलल्लाचे फोटो लीक कसे झाले तपास करा, राम मंदिराच्या प्रमुख पुजारींची मागणी. सोमवारी अयोध्येतील राम मंदिराच्या गर्भगृहात रामलल्लाची मूर्ती विराजमान होणार आहे, परंतु मूर्तीच्या अभिषेकाआधीच रामलल्लाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले. यावरून राम मंदिर ट्रस्टचे प्रमुख पुजारी आचार्य सत्येंद्र दास यांनी नाराजी व्यक्त केली. शनिवारी सोशल मीडियावर रामलल्लाचे फोटो व्हायरल झाल्यानंतर प्रतिक्रिया देत आचार्य सत्येंद्र दास यांनी नाराजी व्यक्त केली. रामलल्लाचे फोटो लीक कसे झाले याची चौकशी केली पाहिजे अशी मागणी त्यांनी केली. प्रभू रामाच्या मूर्तीची प्राणप्रतिष्ठा केली जाणार आहे, परंतु त्याआधीच त्यांच्या मूर्तीच्या डोळ्यावरून पट्टी काढणे हे योग्य नसल्याचं दास म्हणाले. जर अशा प्रकारे मूर्तीचे फोटो व्हायरल होत असतील तर त्याचा तपास केला गेला पाहिजे. अभिषेकापूर्वीच रामलल्लाचा फोटो लीक झाल्यानंतर अनेकांनी चिंता व्यक्त केली. श्री राम जन्मभूमी तीर्थक्षेत्र ट्रस्टने गंभीर दखल घेत फोटो लीक करणाऱ्याला शोधून काढून त्याच्यावर कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. रामलल्लाचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल करण्यामागे मंदिराचे बांधकाम करणाऱ्यांचा हात असल्याचा संशय ट्रस्टला आहे. रामलल्लाचे फोटो व्हायरल करणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यात यावी अशी मागणी ट्रस्टने केली आहे. दरम्यान रामलल्लाची मूर्ती कर्नाटकातील काळ्या पाषाणापासून बनवण्यात आली आहे. काळ्या पाषाणापासून बनवण्यात आलेली एकावन्न इंचाच्या मूर्तीचे फोटो सोशल मीडियावर व्हायरल झाले होते. शिल्पकार अरुण योगीराज यांनी ही मूर्ती तयार केली आहे. Bureau report, S B N Marathi, Ayodhya.